हॅलो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप छान मला प्रतिसाद मिळाला, त्यासाठी खरंच खूप thank you. Office attend करून मग मी अय्यांशला पिक केलं डेकेअरमधून आणि म्हटली चला पटापट आपल्याला ना स्वयंपाक आवरून घेऊया. पण त्या अगोदर मला आयब्रो करायला जायचं होतं, वॅक्स करायला जायचं होतं सगळं, कारण घरातलं लग्न होतं त्याच्यासाठी. म्हणून मग मी पटापट तयारी केली माझी आणि पटकन स्वयंपाकाला लागली. बघू शकता जे भाजलेलं होतं ना, एवढं कडाक्याचं भाजलं होतं की त्याचं सालपटच निघालं. पटकन भुर्जी करून घेतली, भाकऱ्या करून घेतल्या. दीपक त्याची तयारी करतोय आणि मी सुद्धा माझी आणि आय्यांची तयारी करून घेते आहे. 2 दिवसासाठी जाणार आहे, पण ना कपडे किती घ्यायचे काय ह्याचं अजिबात म्हणजे कळत नाही. लग्न म्हणाल असं वाटतं की चला ही साडी घेऊया, ती साडी घेऊया, हळदीला घालूया, त्याच्यानंतर हे करूया ते करूया, असं बरंच काही गोष्टी खूप असं कन्फ्युजन होऊन जातो आणि भरपूर सारं सामान घेऊन जातो. जातो फक्त 2 दिवसांसाठी, पण असं वाटतं की आठवडाभरासाठी. छानपैकी तयार झालो होतो तिघेसुद्धा आणि आमची गाडी 12 वाजता येणार होती म्हणून आम्ही 11:30ला निघालो आणि त्यानंतर रिक्षा पकडली. रिक्षा आम्हाला थोडंसं एक 10 मिनटं लागतं म्हणून अगोदरच निघालो. बसची वाट बघत होतो आणि त्याच्यानंतर बस आली. मस्त असं झोपून गेलो. सकाळी बघू शकता भरपूर पाऊस पडत होता आणि पूर्ण असं हिरवगार झालं होतं, धुकं धुकं झाली होती. सो कसं वाटला मिनी ब्लॉग नक्की सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.